नमस्कार, आत्ताच्या घडीची एक मोठी घटना समोर येत आहे. एका घरात लपून बसलेल्या गुंडाला चकमकी दरम्यान पोलिसांनी गोळ्या घालून ठार केलंय. पुण्यातील सर्राईत गुंडाचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात पोलिसांनी एन्काऊंटर केला आहे.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क: 9860406607, 8830771807.
समजलेल्या माहितीनुसार शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असे 23 वर्षीय पुण्यातील सर्राईत गुंडाचे नाव आहे. शाहरुखवर पुण्यात अनेक गुन्ह्यांची नोंद होती. शाहरुखला अटक करण्यासाठी पुणे पोलीस सोलापूरमध्ये दाखल झाले. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकासह मोहोळ पोलिसांनी शाहरुखला पकडण्यासाठी सापळा रचला होता, पण शाहरुखने पोलिसांवर गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी प्रतिहल्ला करत शाहरुखचा एन्काऊंटर केला. सोलापूरमधील मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे ही घटना घडली.